गुढीपाडवा म्हणजे हिंदू नववर्षाची सुरुवात. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आणि आरोग्याच्या दृष्टीने सकारात्मक सुरुवात करण्यासाठी हा दिवस पाळला जातो. गूळ आणि कडुलिंब एकत्रित खाण्याची परंपरा खास गुढीपाडव्याशी संबंधित आहे आणि त्यामागे कोणती कारणे आहेत, का खाल्लं पाहिजे, तसेच गुढीपाडव्याच्या दिवशी कोणती चूक टाळली पाहिजे हे देखील या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. नमस्कार, Memory charge GK मराठीवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आपण लगेच व्हिडिओ चालू करूया. हिंदू धर्मातील प्रत्येक सणामागे शास्त्र आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी गूळ आणि कडुलिंब खाण्याची कोणती कारणे आहेत तुम्हाला माहित आहेत का? तर ते या गोष्टींशी जोडलेले आहेत. ते म्हणजे पहिला आरोग्यवर्धक प्रारंभ, दुसरं ते म्हणजे जीवनाची शुद्धता, तिसरं ते म्हणजे पंचतत्वांचा समतोल व नवे वर्ष, चौथं ते म्हणजे नवीन संकल्पांची प्रेरणा, पाचवं ते म्हणजे सर्दी व इतर इन्फेक्शन पासून संरक्षण व सहावं ते म्हणजे पचनासाठी फायदेशीर. चला एक एक करून सविस्तरपणे पाहूया. पहिला ते म्हणजे आरोग्यवर्धक प्रारंभ. गुढीपाडवा हा नवीन वर्षाचा प्रारंभ आहे, सुरुवात आहे. त्यामुळे या दिवशी आपल्या आरोग्याची देखभाल करण्याचा एक संकेत म्हणून गूळ व कडुलिंब खाल्ले जाते. गूळ हा शरीराला ऊर्जा देतो आणि कडुलिंब हा शरीरातील विषारी घटक बाहेर काढतो. त्यामुळे तुमच्या वर्षाची सुरुवात आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत चांगली होते. दुसरं ते म्हणजे जीवनाची शुद्धता. कडुलिंब हे शरीरातील शुद्धता राखण्यासाठी एक महत्त्वपूर्ण औषधच आहे आणि गूळ हा रक्त शुद्ध करतो. त्यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंब आणि गूळ एकत्रितपणे खाल्ल्याने शारीरिक आणि मानसिक शुद्धता ही साधली जाते. त्यामुळे तुम्ही वर्षभर शुद्ध व निरोगी राहता. तिसरं म्हणजे पंचतत्वांचा समतोल. पंचतत्व म्हणजे काय हो? तर पृथ्वी, तेज, आप, वायू आणि आकाश हे पाच घटक. आपले शरीर देखील याच पाच घटकांनी बनलेले आहे. पण गुढीपाडव्याशी याचा काय संबंध आहे असा प्रश्न नक्कीच पडला असेल. तर ऐका, गूळ व कडुलिंब हे दोन्ही शारीरिक व मानसिक स्वास्थ्यासाठी गुणकारी असल्याने पंचतत्वांचे संतुलन साधले जाते. कडुलिंब पित्त आणि वात कमी करणारा आहे, तर गूळ हा शरीरातील उष्णतेचे संतुलन राखतो, म्हणून पंचतत्वांचे संतुलन राखले जाते असं म्हटलं जातं. चौथा ते म्हणजे नवीन संकल्पांची प्रेरणा. गूळ व कडुलिंब एकत्रितपणे खाल्ल्याने मानसिक शुद्धता आणि ताजेपणा मिळतो आणि यावरूनच नवीन वर्षात शुद्ध विचार, सकारात्मक संकल्प आणि मानसिक शांती राखण्याची देखील प्रेरणा मिळते. गुळाचे गोडपण जीवनातील आनंदाचे प्रतीक आहे आणि कडुलिंबाचा कडवटपणा आरोग्य आणि शुद्धतेचे प्रतीक आहे. त्यामुळे गुढीपाडव्याचा थेट संबंध संकल्पांशी येतो.
पाचवं ते म्हणजे सर्दी आणि इतर इन्फेक्शन पासून संरक्षण. गूळ व कडुलिंब सर्दी, खोकला आणि इतर इन्फेक्शनच्या विरोधी प्रभावी ठरते. गुढीपाडवा हा प्रामुख्याने वसंत ऋतूच्या आगमनाचा दिवस आहे आणि या काळातच सर्दी, जुलाब, खोकला व इतर इन्फेक्शन होण्याची दाट शक्यता असते. कडुलिंब व गूळ एकत्रितपणे खाल्ल्याने शरीराच्या प्रतिकारशक्तीला बळकट बनवते व शरीर हे निरोगी बनते. तसेच सहावं म्हणजे पचनासाठी फायदेशीर. गूळ व कडुलिंब पचन संस्थेची देखभाल करण्यासाठी देखील फायदेशीर ठरते. गूळ पचनाची प्रक्रिया व्यवस्थित ठेवतो आणि कडुलिंब अन्नाच्या पचनासाठी मदत करतो. यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी या पदार्थांचे सेवन करणे आपल्या पचन संस्थेला ऊर्जा व संतुलन देणारे असते. तर यातून निष्कर्ष काय निघतो, तर गूळ व कडुलिंब एकत्रितपणे खाल्ले जाण्याची जी परंपरा आहे, जी पाडव्याच्या दिवशी असते, ती आपल्या जीवनाला शुद्ध, निरोगी आणि सकारात्मक बनवते. हे एक प्रकारे मानसिक, शारीरिक व आध्यात्मिक आरोग्याच्या दृष्टीने नवीन सुरुवात व निरोगी सुरुवात करण्याचा एक संस्कारच आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन मराठी वर्ष चालू होते, परंतु या दिवशी केलेली छोटीशी चूक देखील भविष्यात तुम्हाला मोठ्या समस्यांचा सामना करायला लावू शकते. त्यामुळे काही गोष्टींकडे विशेष लक्ष देणे गरजेचे आहे. जसे की या दिवशी नकारात्मक विचार व वादविवाद टाळा, शाप देणे किंवा वाईट बोलणे या गोष्टी देखील टाळा, वर्णद्वेष किंवा निंदा करणे ह्या गोष्टी देखील तुम्ही टाळल्याच पाहिजेत. हे सर्व लक्षात ठेवलं तर गुढीपाडव्याचा शुभ परिणाम तुमच्यावर व तुमच्या आयुष्यावर नक्कीच पडेल. हा जर व्हिडिओ आवडला असेल, माहिती पूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. तसेच अजून कोणते टॉपिक असतील जे तुम्हाला त्याच्यावरती माहिती हवी आहे तर तसे देखील कमेंट बॉक्समध्ये सुचवा, त्यावरतीही व्हिडिओ तुम्हाला प्रोव्हाइड होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. Thank you so much.